निघतील ना, हळूहळू निघतील. दम, मी म्हणतो जो समाज दम धरतो ना तो खूप टिकतो. बघा तुम्हीच मगाशी नाव घेतलं होतं मारवाडी जैन समाजाचं, त्यांनी दम धरला, दमदार आहेत, एक ना एक दिवस सुधारतो माणूस. तसं मराठ्यांनी दम धरला पाहिजे हो, एक ना एक दिवस सुधारतो ना, होईल ना हळूहळू. आत्तापर्यंत एक बी नोंद नव्हती, लाखो नोंदी निघाल्यात. आता गॅझेटप्रमाणे निघते. मराठा समाजाला अर्ज करायला गावगाव समित्याच गठीत नाही तर अर्ज कुठं करेल? बरं अठ्ठ्याण्णव व्हायना निघाले ना, पण गॅझेटप्रमाणे अठ्ठ्याण्णव व्हायना निघाले ना. काय काही म्हणत होती एक दाखा आम्हाला काढून, एक अठ्ठ्याण्णव व्हायना निघाले ना, हे म्हणतोय मी. निघतील ना, दमदार. अर्ज करायला त्याला जागा लागते. आता जर गोरगरीब अर्ज घेऊन तहसीलदाराकडे एस डी एमकडे गेला तर ते म्हणते आम्हाला सरकारचे आदेशच नाहीत आणखीन. हां, अर्ज कुठं करतील गरीब? त्यासाठी गावच्या समित्या एकदा गठीत झाल्या होईल, दम धरावं. मी म्हणतो आपण जर लईच उघडपणे सांगितलं तर पुढचा सावध होतो. आपल्यावर जळणारी लई संख्या आहे मराठा समाजावर, ते जळणारे इतक्या अवलादी आता मराठा समाज मोठा होऊ नये म्हणून मग ते जळतात. आणि आपण मीडियातून बोलून गेलो का थांबा रे मराठी बांधवांनो, पुढं गेल्यावर असं असं होणार आहे, ते लगेच सावध होते. त्यामुळे सगळंच मला मीडियात पण नाही बोलता येत, हेही मराठा समाजाने समजून घेतलं पाहिजे.
नमस्कार, मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षय ताटे. आज आपण आंतरवाली सराटी येथे आलेलो आहे. आपल्यासोबत संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील आहेत. त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की मुंबई दौऱ्यावर असताना त्यांनी तरुणांना उद्योजक बनण्याची जी हाक दिली आहे ती नेमकं काय आहे. काय सांगाल, तरुणांनी उद्योजक व्हायला पाहिजे?
हाय, उद्योजक तरी कसे होतील, नुसते हाक देऊन काय होणार आहे? नुसतं आपण जर म्हणलं व्यावसायिक बनणार आहे बाबा, तर ते तरी कसे बनतील? शेवटी विश्वदारिद्र्य बापाच्या तिथं पैसा नाही, कष्ट केले तर शेतीचं उत्पन्न निघत नाही, निघालं तर त्याला भाव मिळत नाही. हे आपणच कुठंतरी शहाणपणाची भूमिका जनतेनं सगळ्यांना घ्यायला पाहिजे. आणि जसं थेंब थेंब तळस असतात म्हणतात, त्या पद्धतीनं आपणच आपल्यात पैसे जमा करायचे आणि कुणाच्या तरी लेकराला आयुष्याची भाकरी मिळेल या दृष्टिकोनातून आपण त्याला पैसे उभा करून द्यायचे तर तो व्यावसायिक होईल. अशी एक नवीन संकल्पना आम्हीच सुरू केली आता, की आपणच आपल्यात गोळा करायचे. असं कुठं पण जातात आपले हरत येत, काही वेळेस चोरी होती, काही वेळेस पडतेत, काही वेळेस आता इतकं नुकसान होतं. काय केलं आपण? फक्त देवाला भांडलो आपण की आमचं कमून देवा एवढं नुकसान केलं. याच्या पलीकडं आपल्या अश्रू पुसायला ना सरकार आलं ना कोणी आलं. तसे आपणच आपल्या लेकराचे अश्रू पुसायचे असते. त्या त्या दृष्टिकोनातून आपण आपले पाचशे सहाशे रुपये वर्षाला दे जायचे, होईन समाजात लेकराचं कल्याण. फक्त आपण असं म्हणायचं नाही मी पाच सहाशे रुपये वर्षाला दिले बाबा माझ्या पोराचं नावच नाही आलं, तर आपण एक कोटीभर लोकं जवळपास करोडभर लोकं एकत्र करणार आहेत. मग आता त्यात कुणाच्या तरी लेकाबाळाचं नाव निघणार आहे, मग ते कुणाचं व्हायना अन्न पाण्याला लागेल. या दृष्टिकोनातून आपले समाजाला आपण असे मोफत फुकट देऊन टाकायचे, ते दान समाजाला दिल्यासारखे ते द्यायचे, त्यातून आशा नाही ठेवायची. कोणाच तरी लेकराला व्यवसाय लागेल ह्या दृष्टिकोनातून करायचं आपण सगळ्यांनी, तर होतं काही पण करायला लागलो काय पण होतं.
अ, मारवाडी समाज, जैन समाज ज्या दृष्टीने एकमेकांना सपोर्ट करतो तसा मराठा समाज बक दिसत नाही.
नाही होतील ना. काय असतं, समाज खूप मोठा आहे, ते छोटा समाज आहे, आता ते कसं मदत करतात काय त्यांची प्रक्रिया मला नाही माहिती. पण आपण आपल्या जे बुद्धीला वाटतं ते आपण आपल्या समाजाला सांगितलं पाहिजे. आणि समाजाला जर वाटलं हे करायचं तरच करायचं. समाज म्हणतोय का करायचं तर चला ठीक आहे आपण करूयात. आपल्या चार पाचशे रुपये कुठं जात नाही तर कुठं जातात, हां वर्षाला काय दोन तीन रुपये पडत असतील ते फक्त वीस तीस रुपये आपण काय महिन्याला देऊ शकत नाहीत का, त्याचा अर्थ असा तर वर्षातून एकदा पाच सहाशे रुपये देऊन टाकायचे, समाजाच्या लेकराचं आयुष्याचं कल्याण होईल. ती परंपरा रूढ आपण जर पाडली तर मोठा समाज असल्यामुळं एकत्र येता येता वेळ लागतो, पण आता एकत्र आला आहे ह्या दृष्टिकोनातून सुद्धा पावलं उचलेन की कोणाच्या तरी लेकराला आपल्या पाचशे रुपयामुळं जर आयुष्याची भाकर मिळणार असली आणि ते सुखात जगणार असलं तर धरा जाऊ द्या पाचशे रुपये आपले गेले तर गेले, अशा भावनेचा माझा मराठा समाज शंभर टक्के सहाशे सहा कोटी. परंतु आमच्या डोक्यात आधी आलं का आपण एक करोड अगोदर एकत्र करू, नंतर सहाशे सहा पण एकत्र येऊ शकतो, त्याचं काही सांगता येत नाही. आज समाजाचं कल्याण होईल ना.
आता सध्या लग्न सराई आहे, शेतकऱ्यांच्या मुलांची लग्नाची समस्या मोठ्या प्रमाणावर आहे. कुठेतरी लग्नाचा जो खर्च आहे तोही बदलला पाहिजे, याकडेही थोडंसं लक्ष दिलं पाहिजे.
आता बदलायला पाहिजे पण बदलत नाहीत ना, त्याला काय करू, मग बदलायला पाहिजे. परंतु आता ठीक आहे, पैशावाल्यांनी केल्यावर काय वाटत नाही, पण गरिबांनी उगाच श्रीमंताची बरोबरी करून आपलं आयुष्य लेकराबाळाचा अंधारात टाकणं काय अर्थ नाही. कारण एकदा कर्ज झाल्यावर कुठं कोण येतो मदत करायला, कोणी येत नाही. आपण कशाला श्रीमंताची बरोबरी करायची, ज्याजवळ पैसे ते उडीतोय, पण ज्यांच्याजवळ नाही आपण का बरोबरी बी करायची नको. आणि आपलं आपलं आपण डोकं लावून पुढं कसं जायचं. जसं की आरक्षणात आपण खूप मोठे श्रीमंत लढले, सगळे लढले, तरी नाही आपण गरिबांनी गरिबाची लढाई लढली. आपण हळूहळू हळूहळू हळू जसं आरक्षणात गेलो तसंच आपण हळूहळू जाऊन गरीब मराठा समाज आपण एकत्र राहून व्यवसायाकडे सुद्धा लोकांना नेऊ शकतो. आपण काय होऊ शकतो, अहो एक गुंठा जमीन नसलेला माणूससुद्धा पाच सहाशे रुपये वर्षाला देऊ शकतो. गुंठा नसणारा, एक गुंठा भर जमीन त्याच्याकडे नसणारा, दुसरीकडे मजुरी करणारासुद्धा वर्षाला पाच सहाशे रुपये देऊ शकतो.
बरोबर.
कारण त्याच्या मनात एकच इच्छा असती, आपण सगळे जागेवर दान करतो, प्रत्येक जागेवर असं जर मोजलं ना तर प्रत्येक ठिकाणी समाज मराठा दान करतो. तर मग आपल्या समाजाच्या लेकरासाठी आपण आज चार पाचशे रुपये दान दिले त्याच्या आयुष्यासाठी काय हरकत आहे. मोठं मन ठेवणारा मराठा समाज एका दिवस सहाशे सहा कोटीसुद्धा एकत्र येऊ शकतो.
सगळ्यात जास्त समाजामध्ये तरुणांमध्ये व्यसनाधीनता खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. तरुणांना काय सांगाल बरे?
नाही नाही सोडायला आता उगं पोराला नाव ठेवून उपयोग नाही, नाव ठेवतात मग ते लांब जातात पोट्टे. हां त्यांनी सोडलं तरी म्हणतात हे घाणच आहे, हे असाच करतो तसाच वागवतो, आपले कुरकुर करणारे लई आहेत. हां आमच्या ह्याच्यात काही जे आहेत ना ज्यांना समाजाला मोठं होऊ द्यायचं नाही, हे कुरकुर पायदास ही कुरकुर असे करतात की ते चांगलं व्हायला लागलं का लगेच त्याला बिघडून टाकीत. आता तो जर शेतात आपण म्हणतो ना शेतात कामाला जात जा पोराहो, चार पाचशे रुपये रोज कमवून आणि जायचे कष्ट करून हे करा, मग ते पोर जातात. मग आपले आपलेच काही टवळके हाणणारी इकडं हे श्रीम एखादं नाही का खूप ते काय म्हणते त्याला तैट्याच्या जा जगणारी अवलाद ती, त्या लगेच म्हणणार अयो कामाला चालला का तू आता, हां झालं का तुमचं, झालं का बरबाद, गेलं का गळून ते. मग हे आपले बी असे आहेत, त्याला प्रोत्साहन देत नाही, त्याला बळ देत नाहीत की कर कर असं.
बरोबर.
आपले आपले सुद्धा लय धोरणात नाहीत ना.
सकाळपासनं अनेक चॅनलवर एक Hydeabad Gazet चा मुद्दा चालू होता की मराठवाड्यामध्ये Hydeabad Gazet चे फक्त अठरा टक्केच सर्टिफिकेट मिळालेले आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये Hydeabad Gazet चं एकही सर्टिफिकेट मिळालेलं नाही. तर जनतेला काय आव्हान कराल, कारण फॉर्मच भरल्या जात नाही.
तुम्ही ते अठरा टक्के वीस टक्के आणि पंचवीस टक्क्यावर मोजायला लागले, इथून मागचं विसरले का? इथून पाठीमागंसुद्धा ज्या समाजाला प्रमाणपत्रच नव्हतं, उदाहरणार्थ योगायोगाने तुम्ही आलात म्हणून योगायोगाने माणूससुद्धा आलाय. आज ह्या माणसाचं लेकीबाळीचं आयुष्याचं कुणबी प्रमाणपत्रामुळे सुद्धा कल्याण झालं आहे. हां, गोपाळ धांडे सर नाव आहे त्यांचं, आलेत योगायोगानं म्हणून सांगायला लागलो, नसतं योगायोगाने नसते. हे लोक विसरले का? लगेच अठरा टक्क्यावर येऊन बसले का? एवढेच प्रमाणपत्र निघाले तेवढे, आणि मागं निघाले लाखो, ते गेले विसरू. आणि पुढचं काय निघतील ना हळूहळू निघतील. दम, मी म्हणतो जो समाज दम धरतो ना तो खूप टिकतो. बघा तुम्हीच मगाशी नाव घेतलं होतं मारुडी जैन समाजाचं, त्यांनी दम धरला, दमदार आहेत, एक ना एक दिवस सुधारतो माणूस. तसं मराठ्यांनी दम धरला पाहिजे हो, एक ना एक दिवस सुधारतो ना, होईल ना हळूहळू. आत्तापर्यंत एक बी नोंद नव्हती, लाखो नोंदी निघाल्यात. आता गॅजेटप्रमाणे निघते. मराठा समाजाला अर्ज करायला गावगाव समित्याच गठीत नाही तर अर्ज कुठं करेल? बरं अठ्ठ्याण्णव व्हायना निघाले ना, पण गॅजेटप्रमाणे अठ्ठ्याण्णव व्हायना निघाले ना. काय काही म्हणत होती एक दाखवा आम्हाला काढून, एक अठ्ठ्याण्णव व्हायना निघाले ना, हे म्हणतोय मी, निघतील ना. दमदार अर्ज करायला त्याला जागा लागते. आता जर गोरगरीब अर्ज घेऊन तहसीलदाराकडे एस डी एमकडे गेला तर ते म्हणताय आम्हाला सरकारचे आदेशच नाहीत आणखीन, हां मग अर्ज कुठं करतील गरीब? त्यासाठी गावच्या समित्या एकदा गठीत झाल्या होईल, दम धरावं. मी म्हणतो आपण जर लईच उघडपणे सांगितलं तर पुढचा सावध होतो. आपल्यावर जळणारी लई संख्या आहे मराठा समाजावर, ते जळणारे इतक्या अवलादी आता मराठा समाज मोठा होऊ नये म्हणून मग ते जळतात. आणि आपण मीडियातून बोलून गेलो का थांबा रे मराठी बांधवांनो, पुढं गेल्यावर असं असं होणार आहे, ते लगेच सावध होते. त्यामुळे सगळंच मला मीडियात पण नाही बोलता येत, हेही मराठा समाजाने समजून घेतलं पाहिजे. मी काय समाजाच्या हित सोडून दुसरं काम करणार नाही आहे, समाजाचं हित आणि त्या हिताच्या दृष्टिकोनातूनच मी काम करणार आहे. फक्त समाजाने विश्वास ठेवला पाहिजे. आता हे कमून गैरसमज पसरला आहे का, कमून आज सुरू केलं आहे का, कुणी करायला लावलं आहे, हे सात आठ दिवस उघडं पडेल ना आता सात आठ दिवसात की हे कशासाठी अचानकच बाहेर काढलं आहे, कोणी करायला लावलं आहे.
त्याच्यामुळं सुरू आहे हे आता उकरून काढलेलं का समाजाच्या हितानं उकरून काढले हे आठ दिवसाच्या नंतर कळलं कोण कोण काय बोलतंय, कोण कोण काय नाही बोलत. त्या बोलण्यावरून लक्षात येतं की हे उकरून काढलेलं आहे त्यांच्यासाठी आणि समाजाच्या हिताने काढलं असलं तर मग सगळ्या चॅनलचे तर आभारच.
आता सध्या निवडणुकीच्या तोंडावरच मुद्दामून काही अभ्यासक असे टीका करतायत का?
ते ते चालू असतं. आता मी एक ठरवलं, मला आमच्याच लोकांनी काही सांगितलं, आपल्याला लई समाजाला शत्रू आहे, आपल्या आपल्यात मुद्दाम गैरसमज पसरून आपल्या आपल्यात ते उचकिलं जातं एकामेकाला, कारण हे जात अशी मराठीची, त्याला उचकिलं की हे उचकतं आणि याला उचकिलं की हे उचकतं, आमच्यात उचका उचकी चालू आहे कंडे. त्याच्यामुळं मी बोलायचंच नाही ठरवलं आमच्या ह्याच्यावर, त्यांना खेटतो मी. आमच्या आमच्यात जर कोणी अभ्यासक असेल, कोणी समन्वय काय असेल, उचक उचका उचकी केली आपण बोलायचंच नाही, बोला तुम्हाला काय बोलायचं ते. आणि तसं मी मोकळं सोडलेलं पण आहे. मी सांगितलेलं आहे ना, जे आर निघाला की मला वाटतं सप्टेंबर ऑक्टोबरमध्येच सांगितलेलं आहे मी की मी आता थांबतोय, तुम्हाला वाटतं सरसकट मिळालं नाही, तुम्ही तुमचा लढा सरसकट आणून द्या मराठ्याला. माझा जे आर मराठ्यांसाठी निघालेला आहे, माझ्या मराठ्यांनी काढलेला आहे, त्याला फक्त कोणी हात लावायचा नाही, मी एक वर्षात मराठा आरक्षणात घातलेला दाखवतो. तुम्हाला सरसकट नाही वाटतं ना, तुम्ही तुमचा लढा आणि आणा. आता काय हरकत आहे का? हे त्याच वेळेस सांगितले, याला आता सांगितलेले दोन तीन तरी महिने झाले असते. तुम्ही तुमचा लढा ना आणा ना, मला काय मोबालता सरसकटच नाही मिळालं, नामकत झालं आणि याव झालं आणि त्याव झालं, त्याच्यापेक्षा तुम्ही तुमचा लढा एक वर्षात आम्हाला सरसकट आणून द्या. पण हा सरसकटपणा महाराष्ट्रातल्या सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा जी आर आणून द्या, लढा तुम्ही.
आता एक वर्ष झाले धनंजय देशमुख Santosh Deshmukh मर्डर केसला, कुठंतरी अनेक अजूनही कृष्णा आंधळेंसारखे गुन्हेगार भेटत नाहीये. अनेक सध्या या केसमध्ये काय नेमकं?
नाही, ते त्यांनीच लपून ठेवलेलं आहे, कारण त्याच्याकडं खूप पुरावे आहेत. तोच याच्यातला सगळा हत्या घडली त्यावेळेस त्याला कॉल व्हिडिओ कॉल करणारा तोच आहे. सगळ्या मंत्र्यांना, त्यांच्या मंत्र्यांनासुद्धा नेत्यांना त्यांच्या माहिती देणारा तोच आहे. त्याच्याजवळ खूप आहे, तो पकडणं खूप गरजेचं आहे. आता का लपून ठेवला आहे आणि प्रशासन का अटक करत नाही आणि फडणवीस साहेब का पाठीशी घालतायत हे माहीत नाही आणखी, परंतु याच्यावरती जर न्याय नाही मिळाला तर खूप मोठा उठाव होणार आहे एक दिवस. तुम्ही पुढं बघा, खूप मोठा उठाव होणार आहे.
पण न्याय प्रक्रिया मिळताना न्याय मिळण्यासाठी हा जो वेळ चालू आहे, कुठंतरी दिरंगाई चालू आहे, यात नेमकं काहीतरी तथ्य असेल?
काय ते जाणून बुजून करतात ना, अर्ज करतंय कोणी, हे करतंय कोणी, जामीनचा मांडतंय कोणी, कशाचा मांडतंय. आत्तापर्यंत प्रॉपर्टी सील करायला पाहिजे होती. संतोष भैया देशमुखांच्या खुनातले जे आरोपी आहेत एक नंबरचा, त्याची सगळी प्रॉपर्टी आत्तापर्यंत जप्त करायला पाहिजे होती. आज काहीतरी होतं वाटतं निकाल, काय झालं आहे का नाही, कोर्टचे हे असली आहेत घेणं देण्याचं आठ दिवस आठ दिवस आठ दिवस करायचं आणि खुनं करणारे उगाच वाचवत बसायचे. हे हे सुद्धा आता गृह मंत्रालयाने थांबविलं पाहिजे. विधी व न्याय मंत्रालय आणि गृह मंत्रालय दोन्ही खाते फडणवीस साहेबाकडे, त्यांनी असे इतक्या क्रूर लोकांना वाचवायलाच नको आहे. ते नेत्याच्या आहारी जाऊन व क्रूर लोकं वाचवायचे आणि मग ते समाजात तेढ निर्माण करतात, पुन्हा दहशत पसरवणारे एक टोळ्या तयार करतात. असल्या टोळ्या करणारे हे जर जागेवर वेळेवर जर ठेशिलं तर हे पुढं सरकारच्या पुढं हे असे विषय येतच नाहीत ना, नसता याचा सरकारचीच बदनामी. आणि फडणवीस साहेबांनी समजून घेणं गरजेचं आहे.
आता सध्या तरुणांना काय आव्हान कराल उद्योजक होण्यासाठी, कारण उद्योजकांवर आता सध्या आपण भर देतोय, उद्योजक झाले पाहिजे, यासाठी काय आव्हान कराल?
नाही नाही उद्योजक हे शब्द लय मोठा आहे. आम्ही गरिबांचे पोरं आहेत, आम्ही व्यवसाय शब्द वापरला की आपण व्यवसाय केला पाहिजे. आरक्षण दिलं आहे, दोन तीन गोष्टी आता महत्त्वाच्या झाल्यात. एकतर शिक्षणात त्यांना सवलत समाजाला मराठ्यांना मिळायला लागली, नोकऱ्यात पोरं जाणार आहेत आता, पोरं पोरी दोन्ही पण. तुम्हाला योजना पण यायला लागल्यात केंद्रापासून राज्याच्या सगळ्या, घरकुलापासूनच्या सगळ्या योजना. तीन विषय तर आता हे आयुष्यभरासाठी झाले, जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत झाले. आता आपल्या समाजाच्या लेकरांनी छोट्या छोट्या व्यवसायाकडे कोण वळालं तर आपल्या पायावरती आपण उभा राहून आनंदी सुखी आपला संसार समाज दोन्ही ठेवू शकतो आपण. त्यासाठी आपण व्यवसायाकडे चिकाटीनं वळणं लई गरजेचं आहे. त्याचं सातत्य असलं पाहिजे. आपण एखादा व्यवसाय करायला लागला अजिबात लाजायचंच नाही, त्याला काय लाजायचे, लाजून लाजून वाटलं झालं ना सगळं, लाजायचं आणि कोणामुळं लाजायचं? त्यामुळं लाजायचे धंदे जे आपल्या क्षमता आहे त्याप्रमाणे आपण धंदा व्यवसाय करायचा आणि ते शेवटपर्यंत टिकवायचा, तर समाजात आनंदी होतोय. वेळ लागणार तुम्हाला पाच ते दहा वर्षात समाजात सगळे आनंदाची लहर दिसल, इतकी पलटी बसल. फक्त हे सगळ्यांनी मनातून करणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे. मी तर वेळ द्यायला आयुष्य खर्ची करायला तयार आहे, फक्त हे सगळ्यांनी तेवढंच ताकदीनं मनावर घेतलं पाहिजे. श्रीमंत मराठा असला तरी तेवढेच आणि गरीब असला तरी तेवढेच. आपण असं म्हणणारच नाहीत श्रीमंत आहे मग तो आहे जास्त पैसे, मग गरीब आहे मग तो आहे पाचशे सहाशेचे एवढे, सगळ्याला सारखंच.
आपल्या मराठा समाजामध्ये अनेक उद्योजक आहेत, त्यांनी एकत्र येऊन असं काहीतरी केलं पाहिजे असं वाटत नाही?
उद्योजक एकत्र यायला लागलेत, उद्योजक एकत्र यायला, पण आता आमची तयारीच नाही ना आणखी. आता आमच्या याद्या एक तारखेपासून सुरुवात आहे राज्यभरात. आधी याद्या तयार करायला होतं आम्ही, कोण कोण पाचशे सहाशे रुपये वर्षाला देणार आहे त्याच्या याद्या तयार करायला अगोदर, पैसे नाही घ्यायला होतं. याद्या तयार करायच्या, ज्यावेळेस आपल्याला पक्कं वाटेल की आपण एक करोड करोड लोकांपर्यंत पोहोचलो, तितकी याद्या तयार झाल्यात, इतके माणसं म्हणल्यात बा आम्ही पाचशे सहाशे रुपये वर्षाला देत जाऊ, तिथून पुढं मग ती प्रक्रिया आणि ते व्यावसायिक त्यांच्या ज्ञानासाठी मार्गदर्शनासाठी त्यांना एकत्र आलेच जवळपास म्हणायचं ते. अहो आमचे पहिल्यांदा असं घडलं की आमचे अधिकारीसुद्धा आता मार्गदर्शन त्यांचा वर्षानुवर्षाचा अनुभव द्यायला तयार आहेत. I P S दर्जाच्या अधिकाऱ्यापासून माजी न्यायाधीशापासून सगळे मोठमोठाले उद्योगपतीसुद्धा तेही म्हणतात आम्ही घराच्या बाहेर कधी निघत नाहीत, पण समाजाला मार्गदर्शन करायसाठी आमचा अनुभव त्यांना शेअर करायसाठी पुढं कसं जायचं, व्यवसाय कसं व्हायचं, अधिकारी कसं बनायचं, सगळ्या क्षेत्रातले लोक एकत्र यायला लागलेत. पण आपण एकत्र पाहिजेत ना, ते एकत्र यायला लागलेत म्हणल्यानंतर आपल्याकडे सुद्धा तेवढी मजबूत फळी पण पाहिजे. मार्गदर्शन नेमकं करायचं कोणाला, त्याच्यासाठी आपल्याकडे याद्या तयार करायला लागलो होतो अगोदर आम्ही, नंतर ते सांगतील सगळं. हे लय जॉईंट जबरदस्त झालं आता, आता पहिल्यासारखं नाही राहिलं. अधिकारी मदतीला यायला लागले, राजकारणी मदतीला येतात, सगळ्या सगळ्या क्षेत्रातले लोक आता मराठा समाजातसुद्धा त्यांच्याही लक्षात आलं की पुढच्या पिढ्या टिकवायच्या असतील तर आपणसुद्धा आता आपलं ज्ञान त्यांना देणं, गरिबाचं आपल्याला काय घेता येईल ते आपण घेणं, एकमेकाला सगळा पुरवठा करायचा आता, हे सगळ्यांचं ठरतं आहे आणि ते ठरलं. याद्या पूर्ण झाल्या की तुम्हाला दिसन ही क्रांती, व्यावसायिक क्रांती ही भयानक होणार आहे राज्यात. मराठ्यांची तर खूप भयानक होणार आहे.
निश्चितच. आपण बघतोय की तरुणांनी आता शिक्षणासोबत व्यसनाधीनता सोडून व्यवसायात उतरलं पाहिजे. यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी समाजातले अनेक उद्योजक आहेत. स्वतः Manoj Jarange पाटील स्वतः आपल्याला मार्गदर्शन सुद्धा करणार आहेत. तरुणांनी या संधीचं सोनं केलं पाहिजे.